नमस्कार, Shital kalsait या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. निपुण महाराष्ट्र अंतर्गत अध्ययन क्षमता स्तर विद्यार्थी निहाय कृती आराखडा हा आपला आठवडा सहावा आहे. दिनांक एकवीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल अखेर. याच आठवड्यात आपल्या इयत्ता तिसरी ते आठवीपर्यंतच्या पॅटच्या सुद्धा परीक्षा सुरू होणार आहेत. तरी देखील आपल्याला एकोणीस तारखेला आपण विद्यार्थ्यांची अध्ययन स्तर निश्चिती केल्यानंतर पुन्हा आपल्याला विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर, तो ज्या अध्ययन स्तरावर आहे त्याचं नियोजन कृती आराखडा त्या त्या आठवड्याचा करायचाच आहे. दहा ते पंधरा मिनिटं वेळ आपल्याला आपण पेपर झाल्यानंतर मुलांची तयारी किंवा त्यांचा सराव आपल्याला घ्यायचा आहे. या आठवड्यात माझी इयत्ता तिसरीची एकच विद्यार्थिनी इयत्ता सॉरी चौदाव्या अध्ययन स्तरावर आहे. तिची अशा पद्धतीने या आठवड्याचं नियोजन मी घेतलेलं आहे, घेणार आहे या आठवड्यामध्ये. इयत्ता तिसरीचा भाषा विषय वाचन कौशल्य पाहिलं आपण. आता लेखन कौशल्यामध्ये हे विद्यार्थी सतराव्या अध्ययन स्तरावरती आहेत, त्यांचा हा एक गट आहे. लक्षपूर्वक ऐका व लिहा. पॅटचे पेपर घेतल्यानंतर आपल्याला मुलांची दहा ते पंधरा मिनिटे ही तयारी करून घ्यायचीच आहे या आठवड्यामध्ये. ह्या आठवड्याचा हा कृती आराखडा आहे. हे आपण आता तिसरी ते पाचवी साठीचा कृती आराखडा आपण पाहत आहोत की आपल्या वर्गस्तरावरती आपण करायचा आहे. आता तिसरी, चौथी, पाचवी तिन्ही वर्गासाठी एकच कृती आराखडा आहे. फक्त फरक एवढाच की अध्ययन स्तरानुसार विद्यार्थ्यांचे गट असणार आहे. भाषा विषयात कौशल्य वाचनामध्ये एकच विद्यार्थी नाही, त्यानंतर लेखन कौशल्यामध्ये हे पाच विद्यार्थी आहे. सतराव्या अध्ययन स्तरावरती आहे हे विद्यार्थी, त्यांची अशा पद्धतीने कृती घेतलेली घ्यायची आहे या आठवड्यामध्ये. त्यानंतर आपला पुढचा विषय आहे गणित कौशल्य संख्यांवरील क्रिया. आता संख्याज्ञान कौशल्य सर्व विद्यार्थ्यांना प्राप्त असल्यामुळे त्या आठवड्याचं नियोजन याच्यात काही लिहिलेलं नाही. हा आठवडा आपला सहावा आहे. यामध्ये दोन विद्यार्थी आहे अठ्ठावीसाव्या अध्ययन स्तरावरती. त्यांची अशा पद्धतीने हातच्याची बेरीज वजाबाकीची उदाहरणं घेऊन शाब्दिक उदाहरणांची सुद्धा तयारी त्या मुलांची या आठवड्यात घ्यायची आहे. ठीक आहे, आपल्या सर्वांच्या चांगल्या प्रतिसादामुळे माझ्या या यूट्यूब चॅनलवर जवळजवळ माझे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत. असाच आपल्या सर्वांचा पाठिंबा, आशीर्वाद मला असावा आणि अशीच मी माझ्या चॅनलवरती नवनवीन उपक्रम, नवनवीन क्रियाकृती, शासनाचे जे निर्णय येईल त्या पद्धतीचे जे काही माहिती असेल ती मी माझ्या चॅनलवरती प्रदर्शित करण्याचा, दाखवण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.